फोनच नाही आला काय? हॅलो.
हॅलो, राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, चालेल कामधंदा, काय दुसरं काय चालायचं? हम्म पाऊस आहे ना, पाऊस आहे तुमच्याकडं? हम्म, हम्म. रानात आहे, बाजरी आहे, ऊस आहे, उडीद आहे. हम्म. हा हा. हम्म, हम्म. हा, या मग बघा. चालेल चालेल, या मग. कधी येत आहे? बरं बरं, या मग.
का हो?
काय नाही, ते आज ते पोरीला स्थळ आलं, ते एकटाच फोन आलता मला.
हां हां.
मग काय करायचं?
पण कशाला इतक्या लवकर तरी शिकवायची आपल्याला?
पण आता चांगलं आहे, कंपनीत कामाला पिपळवाडीला.
हं?
हम्म?
मग सांगितलंय का तुम्ही?
फोन आलता त्यांचा आता.
येणार आहे म्हणून का?
हम्म.
मग बोलावं मग काय.
हां,
बघू आता मग काय येणार आहेत म्हणल्यावर.
मग त्यांना बोलवून घेऊ आपण.
हं.
मग त्यांचा आलता फोन, मग बोलू. हं.
कुठे शिकायला आहेत ते?
निघाले.
करा बरं फोन त्यांना.
हं. हॅलो, आलेत का? कुठं आहेत? मग या बघायला, काय अडचण नाही, बघून घ्या. बर.
आलेत का?
हं.
बरं येऊन द्या बघायला, बघू कसं काय काय.
पटलं तर करू, नाही तर मग काय राहून दे, आहे का नाही?
हां.
चालेल.
अनुष्का, तुला पाहुणे येणार आहेत बघायला.
आ.
हम्म? आणि तुला तू तर आधीच तयार झाली बाई, तुला काय माहिती होतं काय?
नाही बाई, मला रील्स काढायच्या होत्या म्हणून तयार झाले.
आता बसला का रे म्हणलं त्याच्यासाठी नटली काय कोणाष्ट.
नाही बाई, मला काय माहिती.
जाऊ दे आता, आल्यावर पाहुणे आल्यावर तेवढंच बघायला.
पण मला नाही करायचं लग्न.
बघायचं आपल्याला नुसतं नवरदेव कसा आहे काय, मग बघू पुढची पुढे ठरवू. हा दाखवायला काय हरकत आहे तेव्हा? हा मग उरकलंय ते मी तुझ्या पप्पांना सांगते उरकलंय म्हणून. हा
हम्म.
मग बस थोड्या वेळ. माझ्या हातात होता पण कुठे ठेवला काय नाही.
हा ठीक आहे.
बोललो. राम राम.
राम राम या. बघा नीलम.
लय पाऊस येत आहे.
हा पाऊस आहे. नीलम, पाणी आण रे.
हो बर
लय येत आणि पाऊस, रस्ता खराब.
लय पाऊस लागला. रस्ता लय खराब आहे, रोड तसं खराब आहे ना.
हा, चांगली पिकं बिकं इकडची.
पिकं चांगले, पिकाची नाही अडचण काय. म्हणतो पाणी आता.
बोला नवरीला.
बर अनुष्का.
बरं देते पाठवून.
हा देतो.
जा गं तिच्या बरं छोटी.
बस बस. काय विचारायचं असलं तर विचारा प्रश्न.
नाव काय?
अनुष्का.
कुठे आहे कॉलेजला?
कर्जतला.
कोणत्या कॉलेज?
दादा पाटील.
सायन्स नि आर्ट?
सायन्स.
हं.
नवरदेव काय करतोय?
कंपनीत आहे, पिंपळवाडीमध्ये इंडोटेक इंडस्ट्रीमध्ये कंपनीत कामाला आहे.
किती पेमेंट? हम्म, हम्म.
पगार किती आहे काय?
पगार पंचेचाळीस हजार महिना महिना आहे त्याला.
हा.
अं, जमीन ही
जमीन भरपूर आहे.
किती किती आहे?
रडगावमध्ये राहतोय. दहा एकर जमीन आहे, पूर्ण बागायत आहे.
हं, हं.
पाच एकर ऊस असतो, तीन एकर पेरू आहे त्याला.
चांगलं आहे.
ऐका ना, मी थोडा मुलीशी बोलतो, तुमचं चालू होतं.
हम्म, बरं ठीक आहे.
आहे ना चालेल.
हा, मुलीला बोलतो त्याला.
चालतंय, बोला मग. अनुष्का जा दोन मिनिट.
हम्म. जमीन किती आहे?
दहा एकर आहे जमीन.
दोन एकर.
हो हो.
परमनंट आहे का मग?
हो आहे ना.
आहे का? पेमेंट किती आहे त्याला?
पंचेचाळीस हजार रुपये महिना.
कोणती आहे?
चांगला आहे मुलगा, व्यसन नाही काय, कंपनी भारी.
हां, कंपनी आहे ऐकून आहे.
हा, भरपूर आहे कंपनीत, पब्लिक बी भरपूर आहे.
इथे बसायचं का?
बस, काय तिकडे पण जागा.
दुसरीकडे जागा पण नाही. काय करता तुम्ही?
मी जॉब करतो इथं आपल्या पिंपळवाडीत कंपनी आहे ना.
परमनंट?
हो, परमनंट आहे. त्यांनी सांगितलंच असेल ना घरी?
हा, सांगितलं होतं.
हां हां. पण काय पेमेंट वगैरे काय बोलला का तो?
नाही, तसं काहीच नाही. मला तर पर यायच्या टायमाला सांगितलं होतं.
नाही बोललो त्याला मी सगळं काय पंच चाळीस पंचेचाळीस हजार रुपये आहे पेमेंट, त्याशिवाय परमनंट पण आहे. पण हेच की बोलायला म्हटलं बा तुला पसंत आहे की नाही.
हम्म.
बाबा म्हणलं आपलं सेपरेट इकडे बोला, घरच्यांसमोर काय बोलता येत नाही.
हम्म.
हं? कोणाच्या काय मनात आहे काय नाही.
हम्म. तसं काय नाही, पसंत आहे तुम्ही.
हं.
भरपूर.
प पोरगा परमनंट आहे का?
हो, परमनंट आहे. आता पुण्यात कसं असतं, जाणार लग्नासाठी जात्यात आणि दहा पंधरा हजार रुपये करत्यात, काम करत्यात, येत्यात माघारी.
नाही तर मग हां, मग ते तसं हो नाही. हं, हं.
लग्न झाल्याच्या नंतर परत हे करत्यात, घरी यायचं. तसं कंपनी जवळजवळ आहे, रोज अं, बघण्यात कंपनी आहे. मी असतोच ना तिथं कंपनीमध्ये, त्यामुळे मला माहिती आहे सगळ्या कंपनीचे.
हं.
भारी कंपनी, अशी हे नाही.
हं.
आणि त्यातनं म्हणजे रोज हिथनं येणं जाणं चालूच असतं ना त्याचं.
आता पिंपळवाडीला कुलधरम पिंपळवाडीला हिरडगाव मार्ग कुलधरमवरून जाणार आहे ना तो.
हां हां.
मग जवळ आहे सगळे, पण अं, काय ठिकाण झालंय ना परमनंट म्हणतात आणि घरी ज- येऊन बसतात.
हां, नाही असं
नाही नाही
मग कंपनी बंद झाल्यावर.
आमच्या गावात लई झाले.
नाही ना, ते पुण्याला जाऊन ते करतात ना, लग्नासाठी पुण्याला जातात, भरपूर जातात.
हां हां, लग्न करून पुन्हा घरी येऊन बसतात.
आमच्या इथलेच गेले ते पुण्याला लग्न होतं, पण इथं पिंपळवाडी गावात आहे, कंपनी असताना गावात टाकली.
मग आपल्याला पोरगी पोरगी द्यायची म्हणल्यावर
हा
हे तर झालंय ना बऱ्याच ठिकाणी.
चौकशी करूनच बघायला पाहिजे ना.
नाही ते बरोबर आहे, पुण्याला आता बाहेरचं काय आपल्याला सांगता येत नसतं एवढं, लांबचं एवढं सांगता येत नाही ना, फसवित्यात पण ना.
हम्म हम्म.
मला कॉलेज पण करायचं आहे आणि परत पुढे शिकायचं, जॉब पण करायचा आहे, मग परवानगी देईल का मला?
शिक ना तू. हां.
तेच म्हणलं परत शिकून देतात की नाही.
नाही, काय नाही अडचण. शिक.
घरी काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही, घरी काय नाही. काय मी पण जॉबला जातो मग असं पण घरी काय तू पण शिकली तर त्यांना आणखी चांगलंच आहे ना घरच्यांना पण.
हम्म. हम्म, ते तर आहेच.
शेती पण आहे, पण शेती अधूनमधून करावं तर लागणारच आहे, म्हणजे प्रत्येकाला करावंच लागते.
हम्म.
असं नाही.
तसं काय नाही, शेतीतलं काम येतं मला, करायचं आहे.
हं. काय नाही अडचण, मग एकटीच जात जा, काय नाही तसं बरं.
एकटी नाही जाणार मी.
मग
मला मला नाही, बायका लावू की आपण.
हा, बायका दुसऱ्याच्या काय आला बायका लावायच्या परत.
मग माझ्याकडून एकटीकडून सगळं करून घेणार काय?
एकटी येऊन खूप थोडी घेणार आहे, मी पण येईन सोबत. पण आलं तिथं सांगितलं बा तुला शेती हा शेती काय येते म्हणून म्हटलं.
हम्म. हम्म.
मग आता तू जॉबला लागल्यावरती मग शेती कोण करायची?
हम्म. तुमची काय आवड निवड?
तसं तर काय अजून आवडलं नाही आणि निवडलं पण नाही, पण आता तुला निवडलं आहे तर बघू आता पुढं. हं. मग काय तुला आल्या जेव्हा बघितलं तेव्हापासूनच म्हणजे मनात तीच इच्छा होती. झाली निवड तर झाली म्हटलं आता. हं, चालेल ना?
हम्म.
तुला काय वाटतं
काही नाही.
मग? तुझी काय आहे निवड, आवड निवड?
निवड तुम्हीच.
होय,
हम्म.
चालतंय.
जायचं?
जायचं काय आहे बसल्यात ते. हं, परत आता गेल्यावरती कधी घरी येत आहे कधी काय.
येते ना, लवकरच
तुला थोडी घेऊन येणार.
येते ना, मी येणार आहे.
हं, तुला तर यावंच लागेल. नाही येऊन कसं चालेल? त्या तुला काय अडचण आहे का?
कशाला?
म्हणजे आवडलं ना मी, म्हणजे पसंत आहे ना?
हम्म. नाही आवडण्यासारखं काय आहे?
हा, तसं नाही माझ्यात काय नाही आवडण्यासारखं, सगळ्यांना आवडतोच.
हम्म. बर.
मग आता चला
हम्म.
हो बरं.
चाल.
आई वडील आहेत ना?
हा आहेत ना, चांगली घरची सगळी.
हम्म, हम्म.
त्यामुळेच पाहुण्यांना फोन केला, म्हणलं हाय, म्हणलं स्थळ चांगलं आहे.
नाही मग परमनंट असल्यावर काय अडचण नाही बरं का.
हा परमनंट नाही, कंपनी भारी आहे.
हां.
इलेक्ट्रिक सायकल वगैरे बनते तिथं, भारी कंपनी आहे.
हं, हं.
पगार पण भरपूर आहे आणि टायमाच टायमावर पेमेंट आहे.
बघू आता आम्ही बघायला येतो आधी.
हो चालतं, या तुम्ही बघायला. चांगली कंपनी, या तुम्ही पण बघायला.
हं. चालेल चालेल, येईन येईन बघायला. ये बसा.
हा या तुम्ही पण, या तुम्ही पण बघायला. आम्हाला सांगा, आधी फोन करा.
झालं का बोलणं फिरणं?
झालं
हो झालं. पण मुलगी पसंत आहे बरं का मला.
हा ना? हां ठीक आहे.
काय म्हणताय?
पसंत आहे म्हणतोय.
पसंत आहे म्हणताय का?
हो
हं.
बरं, तुमचं घरदार बघू, मग ठरवू आपण काय आहे.
हो या ना तुम्ही.
हम्म.
चालेल, तुला पसंत आहे का? चालेल चालेल, मग काय दोघांचं म्हणणं आहे.
चा या तुम्ही फक्त फोन.
चालेल चालेल, मग येतो बघायला आम्ही.
हो या ना तुम्ही बघायला.
आमचा भाऊ आणि वडील, माझा मामा सगळे घेऊन येतो.
हो सगळे फॅमिलीतली सगळी माणसं आणा. हो चालतं, या तुम्ही.
बघू क्षेत्र हे बघू,
हो चालतं, या ना.
कंपनीत जाऊन बघू, तिथं पेमेंट स्लिप बघू काय.
हो चालतंय चालतंय.
जमीन बघू किती आहे, काय आहे, खरी काय आहे.
हम्म.
हां
लोक आता लय फसवतात ना.
बरोबर आहे. मुलगी द्यायची म्हणल्यावर तिथं बघावं लागणार सगळ्या गोष्टी.
हम्म, हम्म, बघायचं ते पण.
चालेल चालेल, येईन.
हम्म.
एक
चालतं, या या.
ह्यांना पटवून काय उपयोग आहे एकामेकाला काय
दोन दिवसांनी तुम्हाला फोन करतो.
हा बरोबर आहे ना.
पटल्यावर.
चालतं, या मग तुम्ही पण.
चालतंय चालतंय, येऊ.
हो चालतंय. परत नवरदेवाला सुट्टी नसती, सुट्टीच्या टाय टायमालाच तुम्ही पण या.
बरं बरं, चालेल. ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी.
हो
चालेल. कोणावर असते सुट्टी?
सुट्टी शनिवारी शनिवारी असते सुट्टी.
चालेल चालेल, शनिवारी येऊ, काय अडचण.
हो चालतंय, या शनिवारी.
राम राम.
राम राम.